नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण म्हणलो होतो ना एक ते चार मध्ये खूप पाऊस पडणार, तर पाहू शकता पाऊस पडलेला आहे. तर हे आहे ठिकाण तुम्हाला सांगतो, हे शिऊर बंगला रोड आहे. इथून शिऊर बंगला जवळपास एकोण एक एकोणतीस किलोमीटर आहे. आणि त्या रोडवरून आता परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज सांगणार आहे, कारण की राज्यामध्ये काल काय झालं म्हणजे खूप ठिकाणी गारपीट झाली, पाऊस झाला, विजा देखील पडल्या. तर आता शेतकऱ्याला सांगतो, उद्या पाच पाच एप्रिल आहे, तर उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे. म्हणजे पाच, सहा, सात, आठ, नऊ तारखेपर्यंत उन्हाचा पारा वाढत जाणार आहे. म्हणजे बेचाळीस अंशापर्यंत आता पाच एप्रिल पासून ते आठ एप्रिल पर्यंत ऊन वाढत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि नऊ दहा तारखेला परत एकदा ढगाळ वातावरण येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला, कांदा काढणारे शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मकावाल्यांना सांगू इच्छितो, ज्यांचं बाजरी आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा एप्रिल पर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा, झाका झाकून ठेवा. त्याच्यानंतर हळदी देखील आता उद्यापासून शिजवायला काही करत हरकत नाही, पण चौदा तारखेला मात्र झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर चौदा, पंधरा, सोळा एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. हे अंदाज फक्त पूर्वकल्पना म्हणून देत आहे, कारण की आता उद्यापासून म्हणजे उद्या म्हणजे उद्या पाच एप्रिल आहे, पाच सहा पासून आता तुम्ही काय करा, कांदा काढायला सुरुवात करा, त्याच्यानंतर मका काढायला सुरुवात करा, त्याच्यानंतर हळदी सुद्धा शिजवायला काही हरकत नाही, म्हणून हा अंदाज लक्षात. पण राज्यामध्ये मात्र आता उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे, मात्र उन्हाचा पारा मात्र बेचाळीस अंशापर्यंत, बेचाळीस त्रेचाळीस पर्यंत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. आणि नऊ दहा नऊ आणि दहा एप्रिलला एकदा परत ढगाळ वातावरण राहणार आहे, मात्र चौदा, पंधरा, सोळाच्या दरम्यान परत एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून आज देत आहे, परत अंदाज उद्याचे लगेच देणार आहे. पण शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे, आता अवकाळी पाऊस काय येणार नाही. फक्त सांगायचं झालं तर म्हणजे कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये सध्या म्हणजे यानंतर मध्ये पाच सहा सातच्या नंतर पाच सहा सात एप्रिलला पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे काय होईल, आंध्र प्रदेश आणि कर्ना तामिळनाडू कर्नाटकच्या ह्या सीमालगतचे जे भाग आहे समजा आपले मा महाराष्ट्रातले, मग त्याच्यामध्ये येईल उदगीर, लातूर, सोलापूर, त्याच्यानंतर जत, सांगली, कोल्हापूर ह्या पट्ट्यात मात्र थोडं वातावरण थोडं खराबच राहणार. म्हणजे पाच सहा सात एप्रिलला ढगाळ देखील राहणार आहे आणि तिकडे कर्नाटकला पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे थोडंफार तिकडे कमी जास्त प्रमाणात थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याच्यानंतर इकडं जर बघितलं, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, इकडे मात्र उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज असेल. फक्त राज्यात मात्र पाच एप्रिलच्या नंतर फक्त कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या त्या किनाऱ्या किनाऱ्यालगतच थोडं वातावरण खराब राहील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात मात्र उद्यापासून उन्हाचा पारा वाढत जाणार आहे. पाच एप्रिल पासून ते नऊ एप्रिल पर्यंत बेचाळीस त्रेचाळीस अंशापर्यंत राज्यातला पारा वाढणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मात्र चौदा तारखेच्या नंतर चौदा, पंधरा, सोळाला नंतर परत एकदा वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.